अहिल्यानगरच्या जिल्हाधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांची मने जिंकली, शरद पवळे. Shivpanand शेतरस्ता चळवळीच्या प्रत्येक शेतकऱ्याला जवळ बोलावून जिल्हाधिकारी पंकज आशिया यांनी त्यांच्या समस्या जाणून घेत स्वतःच्या मोबाईलमध्ये त्यांच्या समस्यांचे फोटो काढून संबंधित अधिकाऱ्यांना तातडीने सूचना केल्या. त्यामुळे पंकज आशिया, जिल्हाधिकारी अहिल्यानगर यांनी सर्व शेतकऱ्यांची मने जिंकलेली आहेत. त्यामुळे Shivpanand शेतरस्ते चळवळीचे प्रणेते शरद पवळे यांनी उद्गार काढले की जिल्हाधिकारी पंकज आशिया यांची राज्यात नवी ओळख निर्माण होईल.
जिल्ह्यातून, तालुक्यातून जो जो भाऊ माझा पुढे येईल त्याचा परमेश्वर त्याला आशीर्वाद देणार, त्याला त्याच्या पिढ्या तरल्या जातील सगळ्या. लक्षात ठेवा, पुढे या, फक्त निस्वार्थ भावनेने पुढे या. आता जिल्ह्याची आपण एक ग्रुप बनवतो.
ऑगस्टच्या शासन निर्णयाप्रमाणे कार्यवाही करायची आहे. मुख्यमंत्री आपले ते ब- बळीराजा आणि परत रोजगार हमी वगैरे हे जे आहे. आपण काय झालं, पवळे साहेब दिवसाला घेते, महिन्याला घेते, काही मध्ये काही काम नाही. परंतु याच्यातून आम्ही थोडंसं पुढे पुढे सर काय होतं, सर्व अधिकारी आणि मग आम्ही मग परत बावनकुळेंकडे बळीराजा शेतपालन योजना याच्यामध्ये परत त्यांनी सांगितलं.
होती. तर माझाच मुलगा अ, सध्या थर्ड इयरला शिकतो, तो शूटिंग
देणार नाही. प्रत्येक तालुक्याचा सन्मान भविष्यात होणार आहे. मोठा फोटो बघा. टाळ्या वाजवा. गाव तेथे समृद्धी झालीच पाहिजे. जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान. भारत माता की जय, भारत माता की जय. शेतकरी एकजुटीचा विजय असो. शेत तेथे रस्ता झालाच पाहिजे. गाव तेथे समृद्धी झालीच पाहिजे.
गाव तेथे समृद्धी, शेत तेथे रस्ता.
भारत माता की, भारत माता की. शेत तेथे रस्ता, शेत तेथे रस्ता, गाव तिथे समृद्धी, गाव तिथे समृद्धी. शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान. अरे कोण म्हणतंय देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. कोण म्हणतंय देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही.
दादा, काय सांगाल, आज जिल्हाधिकारी अहिल्यानगर या ठिकाणी आपण सगळेजण शेत अ, रस्त्याचे पीडित लोक आलो होतो. आपली मीटिंग पण झाली अ, रेस्ट हाऊसला आणि जिल्हाधिकारी पंकज आशिया साहेब यांनी खूप चांगला प्रतिसाद दिलाय. काय सांगाल?
सर्वात प्रथम अ, वेगवेगळे सरकार आले, वेगवेगळे शासन निर्णय निघले. त्याचबरोबर राज्याचे मुख्यमंत्री अ, देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील, उपमुख्यमंत्री अ, अजितदादा पवार साहेब असतील, राज्याचे महसूल मंत्री अ, अ, चंद्रशेखर बावनकुळे साहेब असतील, त्याचबरोबर अ, राज्याचे राज्य सचिव विकासजी खारगे सर असतील, यांच्या सर्वांच्या सहकार्याने आणि अ, पंकज आशिया सर हे जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांनी आज विशेष अ, अहिल्यानगर जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांना बोलावून घेऊन प्रत्येकाची सहानुभूतीने चौकशी केली आणि जेवढे बी शा शेतरस्त्याच्या प्रश्नासंदर्भात शेतकरी इथे आले होते, प्रत्येकाचा अर्ज पाहून घेतला आणि प्रत्येक जिल्हाधिका तहसील कार्यालय असेल, प्रांत कार्यालय असेल, प्रत्येक कार्यालयात तो अर्ज पाठवला आणि त्याच्यावर कार्यवाही करण्याचे आश्वासन दिले.
चंद्रशेखर बावनकुळे.
मग शासन निर्णय, मुख्यमंत्री बळीराजा शासन निर्णयाची अंमलबजावणी व्हावी या संदर्भात अ, शासकीय विश्रामगृहावर विशेष बैठक घेतली आणि त्यानंतर आम्ही या ठिकाणी आले असता जिल्हाधिकाऱ्यांनी अ, जिल्हाधिकारी साहेबांनी ज्या पद्धतीने अ, त्यांनी अ, धडाडीचे कार्य अ, त्यांचे निर्णय या ठिकाणी घेण्याचे आम्हाला आश्वासन दिले आणि प्रत्येक तालुक्यात जाऊन मी या गोष्टीचा आढावा घेणार आणि ग्राम प्रशासनापासून तालुका प्रशासनापर्यंत सर्वांचा या ठिकाणी अहवाल घेऊन अ, निर्णय घेण्याचे त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं. त्याचबरोबर इथल्या अ, महत्त्वाच्या अधिकाऱ्यांनाही आम्हाला समन्वय घ्या ठेवण्याचं त्यांनी सूचना अधिकाऱ्यांना दिल्या आणि पुढच्या काळामध्ये कुठेही झिरो झिरो रस्ता केस पेंडन्सी ठेवण्याचंही त्यांनी आश्वासन दिलं. त्याबद्दल Shivpanand शेतरस्ता चळवळीच्या माध्यमातून मी पंकज आशिया सरांचं मनापासून आन- धन्यवाद व्यक्त करतो. अशा प्रकारचे अधिकारी असतील तर नक्कीच शेतरस्त्यापासून कोणताही शेतकरी पीडित राहणार नाही.
त्यांनी उद्या पारनेर या ठिकाणी सुद्धा अ, येणार आहे असं सांगितले.
अ, उद्या या ठिकाणी अ, पारनेरला ते येणार आहेत. त्यांनी मला स्पेशल सांगितलं का तुम्ही त्या ठिकाणी या, त्या ठिकाणचे पारनेरचे काही प्रश्न असेल ते सोडवण्यासाठी मी प्रयत्न करेल असं त्यांनी आश्वासन दिलं.